नमस्कार मंडळी, चला आज बघूया हिरव्या मुगांचे डोसे. काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत. डोशाच्या बॅटरसाठी मी इथे पाववाटी तांदूळ घेतला आहे आणि तो तांदूळ स्वच्छ धुवून आपण भिजत ठेवू. एक 5-10 मिनटंच आपण याला भिजवायचं आहे. तुम्ही जास्त वेळही ठेवू शकता. आणि इथे हिरवे मूग रात्रभर भिजत ठेवले होते. हे 250 ग्रॅम हिरवे मूग होते आणि तांदूळ हा बघा. हे बॅटर बनवण्यासाठी इथे थोड्या लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, तसेच हिरव्या मिरची मीडियम साईजच्या 2 घेतल्यात मी इथे, आणि थोडीशी कोथिंबीर, तसेच 1 इंच आलं घेतले. पूर्ण आपल्या बॅटरसाठी घेतले. ते तुम्ही एकदा पहिलेच टाकू शकता किंवा नंतर थोडं थोडं करून असं 2-3 वेळा आपण जेव्हा मिक्सरला फिरून घेऊ तेव्हा आपण टाकू शकता. तसेच इथे हिंग घेतलं, थोडंसं हळद घेतली आणि गरम मसाल्याचा वापर केला. मंडळी, हे मसाले फक्त मी एकदाच टाकून घेतले. नेहमी डोशाच्या बॅटरमध्ये मी जिरा वापरते, पण आता ना मी विसरूनच गेलेले, पण तुम्ही अवश्य टाका, एकदम भारी टेस्ट लागते जिऱ्याची डोशामध्ये आणि हे डोसे पचायलाही हलके जातात. हे बघा, आता थोडंसं पाणी पण ॲड केलं आहे मी इथे, तसेच लसणाच्या पाकळ्या टाकल्यात आणि थोडी मिरची पण ॲड केली. आता हे बघा, अशी एकदम कन्सिस्टन्सी मी बॅटरची करून घेतली आहे डोशाच्या. एकदम जाड नाही ठेवली आणि एकदम पातळही नाही, मीडियम असे आपण इडलीच्या डोसे जसे बनवतो इडलीच्या पिठाचे तसेच ठेवले कन्सिस्टन्सी. आणि आता इथे हेल्दी म्हणून गूळ टाकलं आहे, तुम्ही पण गूळ अवश्य वापरा आणि गूळ नसेल तर साखर वापरू शकता. असं जेव्हा मंडळी बॅटर असेल तेव्हा डोसे अगदी पटापट उलटतात, अजिबात चिकटत नाही. त्यामुळे अशी कन्सिस्टन्सी ठेवा, ही पण एक टिप्स आहे तुमच्यासाठी. आणि आता इथे मी चवीनुसार मीठ टाकलं आहे. मी मीठ जेव्हा मिक्सरमध्ये आपण ही पेस्ट करून घेतली तेव्हा टाकलं नव्हतं, मी कधी पण असंच टाकत असते जेव्हा बॅटर पूर्ण तयार होतं तेव्हा. आणि आता हे 10-15 मिनटासाठी मी ठेवून दिलं होतं, तुम्ही लगेचसुद्धा करू शकता, पण शक्यतो मंडळी 10 मिनटे तरी आपण वेट करायचा, म्हणजे व्यवस्थित मिश्रण आपलं बनतं. आता इथे मंडळी अजिबात घाई करायची नाही, पॅन पूर्ण व्यवस्थित असा गरम होऊ द्यायचा आणि तो पण एकदम मंद आचेवर. आणि पॅन व्यवस्थित असा गरम झाला कीच मी इथे कांदा वापरला आहे, तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशसुद्धा वापरू शकता. ब्रशनी तेलाने पूर्ण असं ग्रीस करून घ्यायचं आहे तव्याला आणि त्याच्यानंतरच डोसे टाकायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी कसा डोसा टाकला आहे. तुम्हाला जर एकदम पातळ हवे असतील तर तुम्ही पातळ करू शकता, तसेच मीडियम असे जाड हवे असतील तर तसे सुद्धा करू शकता. मी एकदम मंडळी इथे पातळ नाही केलेत. आणि तुम्हाला बॅटलमध्ये दिसत असेल मी जिरा टाकला आहे, तो आता अख्खाच दिसतोय, पण मी शक्यतो मिक्सरमध्येच दळून घेत असते, पण आता इथे मी टाकला आहे तो जिरा. आणि बघू शकता एकदम असा गोल्डन ब्राऊन छान कलर आला आहे.
आणि दोन्हीकडून व्यवस्थित असं झालं आणि पटकन उलटलं आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे मंडळी. बऱ्याचशा महिला वर्गाची मंडळी समस्या असते की डोसे तव्याला चिकटतात, ते ह्याच्यामुळेच तवा व्यवस्थित गरम झालेला नसतो आणि आपण टाकण्याची घाई करतो तव्यात. डोसे करताना थोडे पेशन्स ठेवावे लागतातच मंडळी, तर ते पटापट आणि व्यवस्थित उलटतात अगदी कमी वेळेत, बघू शकता. आणि असं फिरून फिरून सगळं बॅटर व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि बाजूला मी असं तेल टाकते, ते चमचाने तुम्ही तेल टाकू शकता थोडं थोडं, त्याच्यामुळं काय होतं ना, डोसे पटकनच उलटतात. थोडंफार कुठे चिकटलं तर ते चिकटत नाहीत. आणि मंडळी, आजची तिसरी आणि महत्त्वाची ट्रिक्स आहे ती म्हणजे आपण जेव्हा बॅटल करतो आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करत असतो तेव्हा थोडे तांदूळ मी जसे भिजत घातलेले तसे थोडे तांदूळ अवश्य घाला. आणि तांदूळ जर घालायला तुम्ही विसरलात तर तांदळाची पिठी असेल तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. ती टाकल्यानंतर एकदम असे क्रिस्पी आणि एकदम कुरकुरीत असे डोसे बनतात, तसेच ते पटापट अगदी उलटतातसुद्धा. त्यामुळे ही एक महत्त्वाची ट्रिक्स आहे. हे बघा, अजिबात कुठेच डोसा चिकटत नाही, तसेच फाटतसुद्धा नाही. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही सर्वकडून गोलगोल अशी फळी फिरवून डोसे बारीक मोठे करू शकता. छान क्रिस्पी होतात आणि मंडळी महत्त्वाचं म्हणजे एकदम टेस्टी लागतात, कारण आपण इथे आलं, मिरची, लसूणचा वापर केलेला असतो, त्यामुळे डोशांना एकदम भन्नाट टेस्ट येते. हे बघा, एकदम छान असे गोल्डन ब्राऊन होत आहेत डोसे. तुम्ही कलर तुम्हाला जसा पाहिजे तसे भाजून घेऊ शकता. आम्हाला असा गोल्डन ब्राऊन कलर आवडतो, त्याच्यामुळे मी असे भाजते. आणि डोसे हे पटापट होतात, जास्त वेळ जात नाही अशी कन्सिस्टन्सी असेल तर डोशाची. हे बघा, सूर्याचं मस्त कोवळं कोवळं ऊन आलेलं तेव्हाच मी हा ब्रेकफास्ट बनवला आहे बबडीच्या आणि त्याच्या पप्पांच्या टिफिनसाठी. हे बघा, सर्व पण केला आहे. आता मी इथे बबडीसाठी छोटे छोटे डोसे बनवते. मंडळी, तुम्ही केव्हा पण पॅनला तेल लावता तेव्हा पूर्ण असं पॅनला लावत जातील, कारण की आपला डोसा थोडा मोठा वगैरे झाला तरी तो व्यवस्थित होतो, चिकटत वगैरे नाही तव्याला. हे बघा, असे मिनी डोसे म्हणू शकता तुम्ही. मी कृत्विकच्या टिफिनला देणार आहे, त्यासाठी थोडी भाजी मी ते टाकली, वरती कांदा टाकला आहे थोडासा, तसेच गाजर छोटे छोटे पीस करून त्याला खायलासुद्धा, दिसायलासुद्धा छान दिसतील आणि त्याला खायलासुद्धा मजा येईल. असे छोटे छोटे डोसे मी इथे बनवलेत. हे बघा मंडळी, आता आपले हे डोसेसुद्धा बनवून तयार आहेत. मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा, त्याच्यामुळे मला मोटिवेशन मिळतं आणि पुढचा व्हिडिओ मी अधिक चांगला करण्याचा प्रयत्न करते. तसेच चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब जरूर करा. बाय मंडळी.